Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
संविधान विचार मंचच्या पदाधिकारी यांनी केला रघुनाथ मांढरे सर यांचा सत्कार. कोल्हापूर येथील संविधान विचार मंच कोल्हापूर महाराष्ट्राच्या वतीनं सहकार, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे व संविधान विचार मंचचे हितचिंतक, मार्गदर्शक आयु रघुनाथ मांढरे सर यांना विचार परिवर्तन संमेलन कोल्हापूर भूषण महागौरव पुरस्कार सोहळा 2025 मध्ये माजी आमदार उपराकार माननीय लक्ष्मण माने यांच्या हस्ते शिक्षण व सहकार क्षेत्रातील योगदानाबद्दल कोल्हापूर भूषण आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती समितीच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याने संविधान विचार मंचच्या वतीनं अध्यक्ष रमाकांत बुद्धिसागर, उपाध्यक्ष संजय कांबळे, सचिव विनोद कांबळे, सतीश शिंके, लोकहिरा न्यूजचे संपादक गणपती शिंदे यांनी मिळून शाल, विचाराचे पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच रघुनाथ मांढरे सर यांचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मुख्याध्यापिका मांढरे सरांच्या सहचरणी दया मांढरे उपस्थित होत्या.